आईची माया साहित्य मंच कुमारी संगीतकार तेजस्विनी राजेंद्र ढमाळ मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. स्पर्धेच्या परीक्षक मार्गदर्शिका आम्रपाली धेंडे, समूह संस्थापिका आम्रपाली धेंडे मॅडम, समूह प्रमुख तेजस्विनी ढमाळ मॅडम, समूह प्रमुख नम्रता नारकर मॅडम, समूह प्रमुख प्रफुल्ल धाकडे सर, समूह प्रमुख शोभा बाबर मॅडम.
नमस्कार नमस्कार रसिक प्रेक्षक हो. प्रवचनकार, कवयित्री, लेखिका, पत्रकार, आदर्श शिक्षिका कुमारी तेजस्विनी ढमाळ मॅडम यांचा आज वाढदिवस. खरोखरच या लहान वयातील त्यांचे अफाट कर्तृत्व पाहून त्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. म्हणूनच आज मी उज्ज्वला कुंभार तेजस्विनी मॅडम यांना काव्यरूपी शुभेच्छा देते. माझ्या कवितेचं नाव आहे तेजस्विनी. शुक्राची ही चांदणी नाव तिचे तेजस्विनी, शुक्राची ही चांदणी नाव तिचे तेजस्विनी, रूपान आहे देखणी गाते मंजुळ गाणी, रूपान आहे देखणी गाते मंजुळ गाणी. संगीताची ही जननी गीत लिहिते हृदयातुनी, संगीताची ही जननी गीत लिहिते हृदयातुनी, गिटार तबला हार्मोनियम, गिटार तबला हार्मोनियम आहेत तिच्या संजीवनी, गिटार तबला हार्मोनियम आहेत तिच्या संजीवनी. गोड तिची ही वाणी, गोड तिची ही वाणी, शब्दांची ती सम्राज्ञी, शब्दांची ती सम्राज्ञी. पत्रकार म्हणून रणरागिणी, पत्रकार म्हणून रगन रणरागिणी, गायी आहे तिच्या मैत्रिणी, गायी आहे तिच्या मैत्रिणी. कृष्ण भक्त ही मनापासूनी, कृष्ण भक्त ही मनापासूनी, मीरा जैसी साजनी, मीरा जैसी साजनी. पावा वाजवी ऐसा, पावा वाजवी ऐसा, मंत्रमुग्ध करी सर्वा, तिच्या बासुरीतुनी, तिच्या बासुरीतुनी, हो तिच्या बासुरीतुनी. Teju आदर्श शिक्षिका बहुगुणी, Teju आदर्श शिक्षिका बहुगुणी, प्रवचन सांगते समजावूनी, प्रवचन सांगते समजावूनी, प्रवचन सांगते समजावूनी, प्रवचन सांगते समजावूनी. निरागस आहे ती मनी, निरागस आहे ती मनी, जैसे गंगेचे निर्मळ पाणी, जैसे गंगेचे निर्मळ पाणी, जैसे गंगेचे निर्मळ पाणी, जैसे गंगेचे निर्मळ पाणी.
वृक्षांसाठी वरदायिनी, वृक्षांसाठी वरदायिनी. रसिक मनाची ती कामिनी, रसिक मनाची ती कामिनी, हो रसिक मनाची ती कामिनी. भगवद्गीतेची दामिनी, भगवद्गीतेची दामिनी. इतिहास डॉक्युमेंटरी बनवण्यात मन घेते हो गुंतवुनी, मन घेते हो गुंतवणी, मन घेते हो गुंतवुनी. आज आज वाढदिवसादिनी, आज वाढदिवसादिनी शुभेच्छा देते मनापासून, शुभेच्छा देते मनापासून. कीर्ती व्हावी द्विगुणी, कीर्ती व्हावी द्विगुणी. Teju अमुची सदगुणी, Teju अमुची सदगुणी. आरोग्य समृद्धीची व्हावीस तू धनी, आरोग्य समृद्धीची तू व्हावीस तू धनी. तुला आशीर्वाद दिला प्रत्यक्ष देवा गणेशानी, तुला आशीर्वाद दिला प्रत्यक्ष देवा गणेशानी, हो प्रत्यक्ष देवा गणेशानी. आशीर्वाद आमचाही मंगलदिनी, आशीर्वाद आमचाही मंगलदिनी. सदोदित व्हावी यशाची राणी, सदोदित व्हावी यशाची राणी, सदोदित व्हावी यशाची राणी. हो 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 हो. सर्वांची लाडकी तेजस्विनी, सर्वांची लाडकी तेजस्विनी. अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ही महाराणी, अष्टपैलू व्यक्तिमत्वाची ही महाराणी. हो हो हो. प्रेरणा आहे सर्वांसाठी, प्रेरणा आहे सर्वांसाठी. तेजस्विनी उज्ज्वल भविष्याची प्रेरक कहाणी, Teju उज्ज्वल भविष्याची प्रेरक कहाणी, भविष्याची प्रेरक कहाणी. हो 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 हो. Teju आहे उज्ज्वल भविष्याची प्रेरक कहाणी. हो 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 हो. धन्यवाद. तेजस्विनी मॅडम यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.